आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. विजयनगरचे सामाजिक कार्यकर्ते महेश सागरे व त्यांची पत्नी जया सागरे यांना जुळे कन्यारत्न झाले. त्यांनी मुलींना घरी पुष्पवृष्टी, अतिशबाजी, लाडू, जिलेबी वाटप करून स्वागत केले. समाजामध्ये एक प्रेरणा दिली, मुलगा मुलगी भेदभाव नको.
नमस्कार. 23 सप्टेंबर रोजी आम्हाला दोन कन्यारत्न झालेलं आहे. त्यांचं आज घरी आपल्या आगमन झालेलं आहे. सगळ्यांना एक सांगू इच्छितो की मुलींचं स्वागत जोरदार धूमधडाक्यामध्ये झालं पाहिजे. त्या पद्धतीनं आज आम्ही आमच्या दोन्ही कन्यांचं स्वागत धूमधडाक्यामध्ये केलेलं आहे. आज आपण बघतो, अहिल्यादेवी असू देत, रमाई माता असू दे, सावित्रीबाई फुले असू देत, यांचा आपण डोळ्यासमोर आदर्श ठेवून मुलींना आपण वाढवलं पाहिजे. एक आपण समाजाला आम्ही, मी असू दे, सोनाली ते असू देत, आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतो. मुलींबद्दल, लेकीबद्दल आपण सगळ्या समाजामध्ये जनजागृती करत असतो. मग आपणच का मागे राहायचं? म्हणून आज आम्ही एक अनोखा उपक्रम आम्ही आमच्या लेकी घरी आणून केलेला आहे. तरी सर्वांना माझं सांगणं आहे की आपणही आपल्या घरी मुलींना वाढवा.